जय जय रामकृष्ण हरी. तमाम भाविक भक्तांना कळविण्यास अत्यंत आनंद होतो की श्रीनाथाच्या बोरगाव नगरीमध्ये भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष सन्माननीय श्री राजकुमार नाना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जनक्रांती संघटना बोरगाव आयोजित भव्य आणि दिव्य संगीतमय श्रीमद भागवत कथा ज्ञान यज्ञ सोहळा आयोजित केलेला आहे. कथेचे प्रवक्ते परमपूज्य बालयोगी गोपालजी महाराज कारखेडकर गुरुवार दिनांक अठरा अकरा दोन हजार एकवीस ते बुधवार दिनांक चोवीस अकरा दोन हजार एकवीस या कालावधीमध्ये सायंकाळी सात ते दहा या वेळेत संपन्न होणार आहे. कार्यक्रमाचे ठिकाण जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी मैदान, बोरगाव. सर्वांनी कोरोनाचे नियम पाळणे गरजेचे आहे, तसेच मास्क वापरणे बंधनकारक आहे.